सर्वांना शरणू शरणार्थी. आज आपण शरण तोंडद सिद्धलिंग शिवयोगी यांचे वचन पाहणार आहोत. वारा विरला गंधात, शून्य सामावले शून्यात, प्रकाश सामावनी प्रकाशात, महाप्रकाश झाल्यागत पहा. शरण हा लिंगाठाई होऊनी विलीन, महालिंग होई आपणची आपण. हे महालिंग गुरु शिवसिद्धेश्वर प्रभू, झाला निर्वयल शरण. तर या ठिकाणी जे सिद्धलिंग शिवयोगी, तोंडद सिद्धलिंग शिवयोगी हे जे जंगम चैतन्य, जंगम संघाचे प्रचारक जे आहेत, जे की सोळाव्या शतकाच्या आसपासचा त्यांचा कालावधी आहे. तर भारत देशामध्ये ज्यावेळेस शरणतत्व बाराव्या शतकामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार आणि कार्य हे झालेलं आहे, आपल्याला माहिती आहे. पण त्यानंतर सोळाव्या शतकापर्यंत जो काही कार्यकाळ राहिलेला आहे त्यामध्ये शरण जे काही सातशे सत्तर शरण होते ते गेल्यानंतरचा काळ, त्या काळामध्ये शरण तत्वज्ञान आणि लिंगायत धर्म याचा प्रचार प्रसार हा थोड्या प्रमाणात कमी झाला होता. आणि त्या ठिकाणी त्यामुळेच या ठिकाणी तोंडद सिद्धलिंग शिवयोगी हे पुढे आले. त्यांनी शरण तत्वाचं आचरण आणि प्रचार प्रसार केलेला आहे. वेगवेगळे जे काही मठ आहेत आपल्या भारत देशामध्ये, तर ती मठ परंपरा म्हणजे शरण तत्व प्रचार प्रसार केंद्र, लिंगायत धर्म प्रचार प्रसार केंद्र हे तोंडदी तोंडद सिद्धलिंग शिवयोगी यांनी सुरू केलेले आहे. आणि या मठांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये त्यांनी जवळपास सातशे मठ स्थापन करून या ठिकाणी शरण तत्व प्रचार प्रसाराचं कार्य सोळाव्या शतकामध्ये विविध समाज बांधवांना घेऊन, विविध जंगम चैतन्य प्रचारकांना घेऊन सुरू केलेलं आहे. आणि त्या संबंधितच या ठिकाणी त्यांचे विचार आपण वचन वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतात. तर हे या ठिकाणी म्हणतात, वारा विरला आहे गंधात, शून्य समावले आहे शून्यामध्ये. आणि त्यानंतर प्रकाश सामावून प्रकाशात महाप्रकाश झाल्यागत असे पहा शरण. शरण हा लिंगाटही होऊन विलीन. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की लिंगायत धर्मामध्ये आणि शरण तत्वज्ञानामध्ये इष्टलिंगाला खूप महत्त्व आहे. या ठिकाणी जन्मल्यानंतर पूर्णपणे एक वर्षाच्या आतच त्या ठिकाणी बालकाला लिंग घातलं जातं, इष्टलिंग घातला जातो. आणि या ठिकाणी त्याला त्याचं महत्त्व त्याच्या सात आठ वर्षाच्या वयामध्ये सांगून त्या ठिकाणी त्याला लिंगपूजा, त्या ठिकाणी इष्टलिंग शिवयोग करण्यासाठी सांगितलं जातं. आणि या ठिकाणी शरणांची जे काही लक्षण आहे ते त्या ठिकाणी असं आहे की तो शरण हा लिंगाठाई विलीन होतो पूर्णपणे. रोज नियमित सातत्यानं लिंगयोग करून लिंगांग सामरस्य साधून त्या ठिकाणी सामरस्य त्यामध्ये त्याचं होतं. आणि या ठिकाणी जे काही लिंग आहे, इष्टलिंग संकल्पना सर्वात अगोदर आपण ती समजून घेतली पाहिजे. लिंग, लिंगायत, लिंग धारण करणारा, इष्टलिंग शिवयोग करणारा लिंगायत. हे लिंग संकल्पना काय आहे, हे विश्व संकल्पना काय आहे, याला आपण सर्वात प्रथम समजून घेतलं पाहिजे. आणि अनुभव मंटपामध्ये या ठिकाणी सर्वात अगोदर इष्टलिंग धारणा आणि इष्टलिंग शिवयोग या संबंधितच मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. कारण की प्रत्येक शरणाचं वचन आणि लिंगायत धर्म हा लिंगासंबंधितचा आहे, जे की तुम्हाला आपल्याला सर्वांना कॉन्शियस बनवतं. शरण हा निरोगी बनवतं, कॉन्शियस बनवतं, वर्तमानात जगण्यास आपल्याला शिकवतं. शरण हा लिंगाठाई होऊन विलीन, महालिंग होई आपणची आपण. महालिंग हे जे काही विश्व आहे फिजिक्सच्या भाषेमध्ये हे विश्व इन्फायनाईट आहे आणि या इन्फायनाईट युनिव्हर्समध्ये या ठिकाणी असंख्य तारे आहेत, असंख्य गॅलक्सीज आहेत. We can not imagine about the universe also right now. आणि यामुळेच त्या ठिकाणी लिंग संकल्पना जी आहे हे समजून घेण्यासाठी आपल्या प्राणलिंग, आपलं भावलिंग, आपले इष्टलिंग आणि हे जे काही महालिंग आहे, विश्व चैतन्य ब्रह्मांड एनर्जी आपल्या सायन्सच्या भाषेमध्ये, ह्याला समजून घेण्यासाठी आपल्याला लिंग योग करून निरोगी राहून त्या ठिकाणी शरणतत्व आपल्यामध्ये उतरवलं पाहिजे. अशा या ठिकाणी शरणांचा उद्देश आहे. त्यामुळेच हे वचन पुढे आलेले आहेत. हे महालिंग गुरु शिवी सिद्धेश्वर प्रभू झाला निर्वयल शरण, पूर्णपणे निर्वलय बैलू अवस्थेमध्ये गेला पाहिजे. निर्गुण निराकारामध्ये वर्तमानामध्ये जगत जगत आपलं दोन तत्व महत्वाचे आहेत, एक इष्टलिंग धारणा आणि इष्टलिंग शिवयोग, आणि दुसरं म्हणजे कायक वेग कैलास. हे कंपल्सरी प्रत्येकानं करणं आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत धर्म आपला पुढे येईल आणि आचरण प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये आणि देशामध्ये होईल. तर अशा पद्धतीने हे वचन झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही बसव कल्याण येथे अनुभव मंटप या ठिकाणी आपण चालू करत आहोत, तर तो मासिक अनुभव मंटप आपण त्या ठिकाणी चालू करत आहोत. आपण ज्यावेळेस चिंतन केलं बाराव्या शतकापासून या ठिकाणी काय काय झालेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे अशी महान क्रांती जागतिक लोकशाहीची जननी म्हणून बसव कल्याण ही भूमी ओळखली जाते. त्या ठिकाणी साहित्यिक, विचारवंत, अभ्यासक, समाजसुधारक हे सगळे विविध शरण या रूपानं पुढे आलेले आहेत. तर या ठिकाणी आता एकविसाव्या शतकामध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून, आजचा आधुनिक जगा जगाला धरून या ठिकाणी शरणतत्वाच्या प्रचार प्रसारासाठी आपल्या स्वतःच्या आचरणामध्ये, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये शरणतत्व येण्यासाठी, सर्व समाज बांधवांना एक योग्य दिशा मिळण्यासाठी आपला अनुभव एकमेकांसमोर व्यक्त करून त्या ठिकाणी क्रांतिकारक विचार हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला आचरणात आले पाहिजे. त्यानंतर आपले जे काही शरणतत्वज्ञान आहे, लिंगायत धर्म आहे, याला योग्य दिशा मिळण्यासाठी या सर्व विचारवंतांचा अनुभव मंटप वेगवेगळ्या राज्यातील शरणांनी या ठिकाणी निमंत्रण आपण दिलेले आहे. ह्या रविवारी तीन तारखेला सकाळी ठीक दहा वाजता बसव कल्याण येथे तीन मार्च दोन हजार चोवीसच्या रविवारच्या सकाळी ठीक दहा वाजता बसव कल्याण या ठिकाणी अरिबन मने जे काही बसव कल्याण यांचं ज्ञानगृह आहे त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण सर्वात पहिल्यांदा प्रार्थना, त्यानंतर इष्टलिंग शिवयोग घेऊन त्या ठिकाणी चिंतन मंथन करून अनुभव मंटप घेणार आहोत. तर या क्रांतिकारी पावलासोबत, या क्रांतिकारी विचारासोबत या ठिकाणी एकविसाव्या शतकामध्ये आपण प्रत्येकाने आपल्या स्वतःचा वेळातला वेळ वेळ काढून त्या ठिकाणी यावयाचा आहे आणि प्रचार प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी आपण स्वतःच्या जीवनामध्ये आचरण करून त्या ठिकाणी अनुभव मंटप आपल्या गावामध्ये, त्यानंतर बसव कल्याणमध्ये आणि आपण ज्या ठिकाणी राहतो त्या परिसरामध्ये नियमित घ्यावायचा आहे. हाच अंतिम संदेश महात्मा बसवण्णा यांचा आहे. महात्मा बसवण्णा आणि सातशे सत्तर शरणांनी या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून, आधुनिक जगाला धरून समता, बंधुता, स्वतंत्रता या जी काही वैश्विक मूल्याची, त्यानंतर लोकशाही ह्या वैश्विक मूल्याची जी काही पायाभरणी करून या ठिकाणी जागतिक लोकशाही प्रथम संसद अनुभव मंटप उभा केला. लिंगायत धर्म जी काळाची गरज होती तो लिंगायत धर्म आचरण करण्यासाठी दिला. अशा पद्धतीने हे विविध कार्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या सर्व कार्याला समोर ठेवून आपल्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं आहे, आचरण करावयाचं आहे आणि अनुभव मंटपाला पूर्णपणे पॉझिटिव्ह होऊन प्रत्येकाने या ठिकाणी सहभाग नोंदवून आपलं कार्य, आपलं योगदान या ठिकाणी द्यावं. सर्वांना शरणू शरणार्थी.